बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण दुसरे. बाबा गुराळावर जाऊन चार दिवस झाला असतील नसतील, सांजेच्या वेळेला रामा पळतच घराकडे आला. म्हणाला, अक्का आईला लई कळा सुटल्यात. तेवढं कानावर पडलं आणि माझ्या हातापायाचं पाणीच पळालं. पायाला भिंगरी बांधल्या गत दन्नाट मामाचं घर गाठलं. घरात गल्लीच्या गल्ली जमली आली. आई आतल्या खोलीत होती. तिथं गेलो. कळी सरस आई हातरून चावून खाईत होती. नुसती तळमळ तळमळ. डोळ्यातनं टिप्प गळायला लागली. आईला बाळत व्हाया अजून महिना बाकी होता. त्यात बेहिशेबी वाढल्यालं पोट बघून दाराघरातल्या बायका जुळच असणार म्हणायच्या. बयाची यातनं सुटका कशी होती या देवाला ठावं. सारं आठवून माझं हृदय भरून आलं. आईचा हाल डोळ्यानं बघवना तशी बाहेरच्या सोप्यात आलो. मग मामानं सुईन आंबू काकूला बोलवून आणलं. ती बी बिचारी पिकून कोळ झालेली. चलाई ना तर वाकत वाकत आली. माणसाने तिला वाट मोकळी करून दिली आणि आतल्या खोलीचं दार धाडक्यानं बंद झालं. घटका दोन घटका झाल्या तरी आतनं नुसता आई आराडत्याला आवाज यायचा. म्हातारी आई आतच होती. मामा मला आणि रामाला घेऊन बाहेर बसल्याला. मध्यान टळून गेली तशी याक याक करून माणसं बी पांगायला लागली. जेवढ्या आमच्या अगदीच्या बायका होत्या तेवढ्या तटक बंद बसून होत्या. भगटायची वेळ झाली तसा बाळाच्या रडण्याचा आवाज आला. मामाची गुडघ्यातली मान झटका लागल्या गत वर झाली. अक्का मोकळी झाली कायसी? मामा आपसूक बोलून गेला. तशी म्हातारी आई दार उघडून बाहेर आली. मामानं गडबडनं विचारलं, झाली अक्का मोकळी? काय झालंय, पोरगा पोरगी? म्हाताराईचा चेहरा अजून बी पडलेलाच होता. म्हणाली, पोरगा झालाय खरं. आंबू काकू म्हणती कळा येत्यात अजून, तेव्हा अजून या पोर पोटात हाय. असू दे खरं, अक्का तेवढी बऱ्या बोलानं मोकळी होते. म्हातारी आई आत गेली. खिनभर होतंय का नाही तवर आई जोरात किचाळली आणि सारं गप्प. म्हातारी आई परत बाहेर आली आणि मामाला म्हणाली, लेका तू भया मोकळी झाली खरं, दुसरं मूल पोटातनच मरून बाहेर आलंय.
तसा मामा म्हणाला, असू दे, अक्का मोकळी झाली त्यातच मिळवलं. देवानं पदरात दिल्याला आपलं म्हणायचं, सगळी तिची करणी. अक्का बरी आहे ना मग? हाय, बरी आहे म्हणत म्हातारी आई आत गेली. पाठोपाठ बाहेरच्या बायका आत गेल्या आणि चुकचुकत बाहेर आल्या. तशी मी आत गेलो. माझ्या मागनं रामा आला. मी आईच्या उशाला जाऊन बसलो. आई सूद गेल्यागत गप्पगार पडून होती. याक मूल बाजूला खेळत होतं तर योग मासाचा गोळा फडक्यात गुंडाळून ठेवला होता. जरा वेळानं मामा आत आला. धुद्रुक पडलं तसं मामानं टिकाव खोरं घेऊन परड्यातच गुडघ्या एवढा डबरा काढला आणि मेलेल्या मुटक्या एवढ्या बाळाला मुठमाती दिली. त्याचं सोनं झालं. गुराळावर गेलेल्या बाबाला मामानं जाऊन घडल्याचं सारं सांगितलं. दिसादिस येऊन बाबा आईला आणि बाळाला बघून गेला. जाताना बाबाचा पाय निघता निघत नव्हता. आबाळ भरून आल्यागत झालं होतं. मामाच्या शब्दाने ते पांगलं आणि मग बाबा वाटायला लागला. गुराळ संपलं आणि बाबा गाडी बैल घेऊन घरला आला. येताना रोख पैसानी पासा गुळाच्या ढेपा संग आणल्या होत्या. गाडीतल्या ढेपा काढून बाबानं आचुती माळ्यावर ठेवल्या. गाडी नेऊन कुडणात लावली. बैल मोकळी केली आणि गोट्यात आणून बांधली. बघतोय तर गोट्याचा माळा रिकामा, वैरण नव्हती. त्याच पायानं दोरी घेऊन तिलकीच्या शेतात गेला. खळ्याजवळ आकसत आल्याला जुन्या होळीचा भारा बांधून घरात आला. मी तवर बैलासनी पाणी दावलं होतं. बाबानं म्हशी सकट बैलासनी वैरण टाकली आणि मगच आपण जेवला. साजरा दिस बघून मामानं बाळ बाळतीन घरात आणून घातली. त्याच राती बारसं घालून बाळाचं नाव श्यामा ठेवलं. घर गोकुळागत भरल्यासारं झालं. पुन्हा चिवचिवाट झाला. बाबाच्या मनात भरल्यालं आभाळ काळं ढग पांगून लकलकीत झालं होतं. बाबानं गडी माणूस घेऊन डागची शिलकी शिलकी झाडं तोडून पाडली. त्याचा इस्तार बेनून खळ्याकडेला चाप मारून ठेवला. दोन वर्षाचं जळान पडलं होतं. बुंद्यांची लाकडं वरीसभर पाणी खाया तिथंच एका बगलेला रचून ठेवली. त्याच लाकडांचं पुढला सुतार घराचं सामान पाडणार होता. बैलगाडी जुपून शेतातलं शेताभोवत्यालं आडगुळं गोळा करून त्याचा खळ्यावरच ढीग मारला. गुऱ्हाळाचा पैसा या कामाला संपला. खरं घराच्या कामाला हात लागल्याचं समाधान बाबाच्या तोंडावर होतं. पुढला पाऊसकाळ संपला की लगेच इडा घालायचं काम बाकी होतं. महाग महिना सरत आला की मग काम चालू करायचं.
बाबानं सुतार गौंड्यांना सांगून ठेवलं. शेळीला पुरा पाच महिनं भरलं. ती आली, पाठ पालवा दिला. तिचं बाळतपण मीच केलं. करडू बाहेर येताना शेळी आरडायची. मला वाटायचं आईचं बी असंच झालं असेल. तिला बी एका वेळेला दोन लेकरं झाली. खरं याकदा वाढलं. माणसाचं निराळं आणि शेरडाढोरांचं निराळं, सगळं इपळापच. खरं माणूस त्यातनं बी जिथून पुढं जातोय. वय शेरडाढोरांचंच पाप असतंय. मामानं गडी माणसं लावून आमच्या शेतातलं गवात कापून कुडणात आणून रचून घेतलं होतं. बाबानं भात मळून पिंजराची व्हळी तिथंच रचली आली. ती व्हळी उलगडून गवता पिंजराची एकच व्हळी केली. कमी तोट्याला माझ्यातलं न्या म्हणाला. श्यामा आठव्या महिन्यात जलामल्याला, त्यात जुळ्यातला तुरकाटी सारा आणि साळोत्याच्या मुडग्या एवढा होता. आई तिची काळजी बारकाव्यानं घ्यायची, तळ हाताच्या फोडागत जपायची. तिच्याकडे बघून दवाडलेल्या पोराबद्दल टिप्प गाळायची. देवानं माझं इपळाप इपळाप केलं म्हणायची. आत्ता आत्ता श्यामा रांगायला लागला होता. वरचं दूध प्यायचा. दिसभर मी त्याला घेऊन बसायची. तो माझ्याकडं रुदाव त्याला बघून आई कधी मधी शेतात जायला लागली. दिस मावळाच्या आत घरात यायला लागली. रामा दुसरीला होता. तो सकाळी शाळेत जायचा ते दुपारीच यायचा. मी दिसभर धुणं पाणी दळाप कांडाप करीत श्यामाला सांभाळायची. म्हणजे कंबळी तानू आम्ही जोडगणी. काच गोट्यांचा डाव पार इसरूनच गेलो होतो. श्यामा झोपला की मग कधी मधी लग्गी सोप्याला खेळायचो. माणसं वयावरनं चिडवायची, खरं आम्ही बदायच्याच नाहीत. एक दिवशी दुपारच्या वेळेला माझं बाहेरच्या सोप्याला मुसळानं भात काढणं चालू होतं. मुसळानं चांगलाच फेर धरल्याला. रामा साळतनं आला. पिसवाट कोपऱ्यात फलपटून आत गेला. त्यो लई वेळ झाला तरी बाहेर आलाच नाही. काय करायलाय बापडा म्हणत मी आत गेलो तर ह्यो जादूमती झाल्यासारखा घरात नाही. कणगी देवाऱ्याकडची बाजू सगळं घर शोधलं, नाहीच. नदार माळ्याकडे गेली तसं हातातलं मुसाळ खाली ठेवलं. योग पाय शिडीवर ठेवून माळ्यावर बघितलं तर ह्यो गडी गुळाच्या ढेपला डोंगळा ढसल्यागत ढसल्याला. तशीच माळ्यावर चढलो. सगळ्या ढेपच्या कडा दातानं दाताळलेल्या. आई बा आमच्यासाठनं राब राब राबत्यात आणि ह्या भाड्याचं हे धंदा.
मला झेंडू फुटल्यागत झालं. मानगुटला धरून तसाच खाली आणला. कुठनं संताप आला काय की, हुबा केल्यालं मुसाळ हातात घेतलं नि गुळ खात्याला तोंडावर घवसून मारलं. तसा रामा ठो ठो बोंबलाय लागला. तोंडातनं रक्ताची होळणी वळीतला एक दात निकळून खाली पडल्याला. आमचा कालवा गोंधळ ऐकून मंजी पळत आली. रामाचं तोंड लाल, तोंडाच्या वानरागत झाल्यालं. काय झालं रे रामज्या म्हणत मंजीनं ते पुसलं. खरं रगात थांबना. मंजीनच तांब्या भरून पाणी प्यायला दिलं त्याला. घटकाभरानं रगात यायचं थांबलं. रामाचं रडं बी निवाळलं. मंजीनं पडल्याला दात हातात घेतला. रामाच्या तोंडाकडे बघितलं. त्याचं तोंड दावणीतली मधलीच म्हस सुटून गेल्या सारं बोळकं बोळकं दिसत होतं. तसं माझ्याकडे रागानं बघत मंजी म्हणाली, सावित्री केवढ्या जोरानं मारलास ग ह्याच्या तोंडावर. माझं टाळकं भनभन त्याला थांबना. म्हणालो, म्हणजे माळ्यावर चढून बघ जा, सगळ्या ढेपा कशा दातल्यात ते. अगं म्हणून एवढ्या जोरात मारायचं पोराला? कशानं मारलं रे रामा? कसं नुसतं तोंड करून रामा म्हणाला, मुसळानं. तशी म्हणजे ख्वा ख्वा हसली. दात रामाच्या हातात देत म्हणाली, भाड्या ह्यो घे दात आणि कुठल्या तरी गरवार बाईच्या घरावर टाक जा, येतोय बघ पुण्यांडा उगून. असं म्हणत मंजी गेली. रामा मुठीत दात धरून मंजीच्या मागणं गेला. ते आई घरात आल्यावरच आला. गारट्याचं दिस सरून उकाड्याचं दिस आलं. पंचायतीच्या दिव्याचा खांब आमच्या दारामोरच रावल्याला. पंचायतीचा शिपाई धुंडू बाबा सांज टळून अंधार पडला की खांबावरल्या दिव्यात राक्याल घालून दिवा पेटवून जायचा. आमच्या दारात झकासपैकी उजेड पडायचा. दाराघरातली बायका बापय जेवून खाऊन वाऱ्याला आमच्या दारात बसायची. निम्मी रात्र टळीस तुवर तंबाखू राकुंडीची फेरात फ्यार घालून हितागुजाच्या गोष्टी बोलायची. ध्याडसारी केलेल्या कामाचा शीन भागोटा घालून याक याक करत उठून झोपाया जायची. मध्यान रात टळून गेल्यावर आणि राख्याल सपल्यावर कवातरी दिवा बारीक होईत इजून जायचा. मग पाणी खाल्याली कामाची लाकडं सुताराच्या ताब्यात दिली. सुतारानं शेतातच घराला लागलेलं सामान चौकटी सकट पाडून दिलं. पडल्यालं सामान बाबानं शेतातच माच घालून बयाजवार रचून ठेवलं. इटा घालायच्या राहिल्यानं घराचं काम आता पुढच्या सालावर गेलं. शिळीची करडं ओंबसारी लांब झोक आणि उट्टासारी उच्च झाली होती. शेंगचं पोतं भरावं तशी अंगानं बी भरली होती. सनवारचा बाजार गाठून बाबानं ती उत्तूरला नेऊन इकली. त्या रात्री मी लई लई रडलो. करडांचं सारं कौतिक आठवायला लागलं मला.
करंड बारकी होती तेव्हा त्यासनी दावं नव्हतं. हरणागत घरभर उड्या मारीत हिंडायची. रामा श्यामा त्यांच्या संग खेळायची. आईनं भाकरीला काटवट घेतली, भाकरी थापण्याचा आवाज झाला की करंड आईजवळ दत्त व्हायची. त्यातनंच आईनं दोन्हीसनी दोन पिठाच्या गोळ्या दिल्या की उड्या मारीत आपल्या आईजवळ जायची. मग भाकरी पचली, तिचा खरपूस वास घरभर पसारला की करडासनी बराबर वळखायचं. परतून उड्या मारीत ती आईजवळ यायची. आई पचलेल्या भाकरीचा एक एक तुकडा मोडून त्यांच्या तोंडात द्यायची आणि तिथनं मग हुसकलायची. आत्ता करंडांची हुल्लडबाजी घरात नव्हती. घर रिकामं झाल्यासारं वाटून मला रडं फुटलं. पावसाळा आला. मंजी, कंबळी, तानू ढोरं घेऊन जंगलात चाराय जायच्या. मला बी लई वाटायचं ह्यांच्या संग म्हस घेऊन जावावं. खरं आई बाबा शेतात गेली की रामा श्यामाला सांभाळाय मला घरात राहायला लागायचं. जीव लई लई तळमळायचा. खरं काय बी इलाज नव्हता. मैत्रिणी संग जायची हौस गार इरगळल्यागत इरगळायची. घरात पाय बांधून पडल्यासारं वाटायचं. गौरी गणपती आलं. बाबानं तिलकीच्या डागातनं मेसकाट्या तोडून आणल्या होत्या. पोत्यातनं कांगोन्या, कवटं, काटं वाळकं, चवळी दिडकीच्या शेंगा देठा सकट तोडून आणल्या होत्या. गल्लीतनं येताना मागील त्या प्रत्येकाला वाटून आम्हाला देवापुरतं सारं उरलं. बाबानं आणि मी अर्धा दिस खपून गणपतीच्या देवळीपुढं मकार केलं. प्रत्येक जिन्साच्या देठाला सुतळी बांधून ते मकराला लोंबतं बांधलं. गणपतीची देवळी मी शाडून सारवली होती. बाबा आंबेरी घेऊन आला. ती जागजागी लोंबती ठेवली. सारी तयारी झाली. आमचा गणपती उत्तूरचा. मी, रामा, श्यामा, आई उद्या येणाऱ्या गणोबाची वाट बघित बसलो. बाबा भगटायच्या आधीच उठला. आंघोळ केली आणि बुट्टी घेऊन उत्तूरला मधल्या वाटेनं चालत जाऊन गणपती घेऊन आला. आईनं मुटका टाकून गणपती घरात घेतला. बाबानं गणपती दुखवायच्या आधी चार पाचदा मोठ्यानं मोरया मोरया म्हणत अल्लादी दिवळीत ठेवला. दिवळी सकट सगळ्या घराला शोभा आली. गणपतीच्या दोन्ही अंगांची पिठासारी पांढरी धोट बैलजोडी बघून श्यामा रामा टाळ्या वाजवत नाचायला लागलं. गौरीचा सण म्हणजे आम्हा साऱ्यांचाच आवडीचा सण. आईनं खिरीचा निवद दाखवला. उदकाड्या लावून सगळ्यांनी मिळून मोडकी तोडकी गणपतीची आरती केली आणि मग गणपती हस्त्याला भास झाला. गवर पूजायचा दिवस आला. गावच्या साऱ्या पोरी आणि नव्या जुन्या माहेरवासिनी गवर पूजायला नदीवर जायच्या. मंजी, कंबळी, तानू आणि मी नटून थटून गवर पूजाय नदीवर गेलाव.
प्रत्येकीच्या हातात रानगवर, हळदीची पानं, फुलं आणि तांब्या पितळेचं तांबे, उदकाड्या, हळदी कुकू असं सारं सामान होतं. पूर्वीपार चालत आलेला गावचा रिवाज, सहाऱ्या जणींनी गवर घेऊन वाजाप लावून वाजत गाजत नदीवरनं गावात यायचं. मारुतीच्या देवळात पुजल्यालं गौरीचं तांब दाटीवाटीनं ठेवायचं आणि मग दिस मावळोस्तोवर देवळातच गौरीची गीतं म्हणायची. झिम्मा फुगडीचा नुसता धुंबडा उसळायचा. सांज झाली की मग घर गाठायचं. मुटका टाकून गवर घरात घ्यायची. गणपती जायचा दिवस आला. गणपती पाण्यात बुडालं आणि माझा ऊर भरून आला. महिना मागे सरला आणि दसरा आला. दसऱ्यात भाताची सुगी, माणसांची भात कापणीची आणि दसऱ्याच्या सारवान सुरवानाची एकच झुंबड उडाली. गावचं भागुबाईचं जागं देवस्थान आहे, तिला घाण पत्कारत नाही. वर्षाचं धुणं घरदार लक्क करायला सारं गाव लागलं होतं. घरातलं फाटकं तुटकं बोतार असलं तरी ते धुवायचं. मी, आई, शेजारची भिका काकू, पांडुतात्याची आई आणि माझ्या जोडगणी, त्यांच्या घरातल्या बायका अशी सारी जण वाकळा धुवायला बाहेर पडलो. बाबा रामाला आणि श्यामाला घेऊन घरात बसला. सारी जण गल्लीत एक जागी गोळा झाला. भिकू काकूची मशारी इसारली तशी ती चुंबळ करीत घरात गेली. पांडुतात्याची आई म्हणाली, पोरीनं कुणीकडे जायचं ग वाकळा धुवाय? कोंडीला काय मोटवानाला? आत्ते मोटवानाला जाऊया, कोंडीवर आता माणसांचे मुकरण पडले असेल. आम्ही बोलायच्या आतच आई चुंबळ डोसक्यावर ठेवीत म्हणाली. मामानं नदीच्या ढवाकडाला मोटवान बांधल्यालं, त्याच्या बाजूलाच पसरट अशी मुठ्ठीच्या मुठ्ठी दगडी शिळा. साऱ्या जणी तिथंच आलाव. शेवाळल्याला शिळकाट पाणी मारून लकलकी धुतलं. नदीतलं पाणी घेऊन निरम्याचं पाणी केलं. फशानं ते वाकळवरती मारलं. अंगानं जाड जूड बायकांनी वाकळा काच काच तुडवल्या. चौघी चौघींनी चार कोणं धरून शिळेवर दान दान आदळल्या. आदळताना वाकाळ आबाळात गेल्यागत वाटत होती. बायकासनी घाम फुटला. वाकळातनं कोळमाट ढ्यान पाणी बाहेर पडत्यालं. बायका वल्ल्या किच झालत्या. एक एक वाकाळ हातापायानं धरून जोर लावून कुत्त्या खाऊन खच्चून पिळल्या. पिळून काळ्या खडकात दगडावर वाळत टाकल्या. ऊन तापल्यालं. बोचकं बांधून आणलेली कापडं धुईस्तोर वाकळा वाळल्या. एक वेळा परतून टाकल्या. खिनभर सावलीला बसलाव आणि वाकळच्या घड्या केल्या. घड्या घालताना वाकळचा वास फुलागत येत होता. वाकळचा शीन गेल्यावर वाकळा बी फुलागत हलक्या हलक्या झाल्या होत्या.
दुसऱ्याच दिवशी घर सारवायला काढलं. सारं किडूक मिडूक, भांडी कुंडी, भांड्यांच्या फळ्या, लाकडाचं कपाट दारात वडलं. घरातला सगळा परपंचा दारात येऊन पडला आणि घर रिकामं रिकामं झालं. आई माळ्यावर चढली. माळ्यावरच्या कमरे एवढ्या भित्ती सारवून घेतल्या. खालच्या भित्तीसनी जिथं रवकं पडल्यालं तिथं तिथं मी शेणा मातीनं लिपलं आणि भीती पांढऱ्या शाडूनं सारवल्या. फळ्या कपाट पाण्यानं धुतलं. जळक्या गुळाच्या पाण्यागत पाणी निघायला लागलं. आई खाली उतारली. तशी दोघींनी जाऊन मुगळातली वसाड्याची भीत बघितली. गरवारबाईच्या पोटागत भीत जिथं तिथं वर आल्याली. आईनं गरवून पोंगा आल्याली सारी डिपळं खुरप्यानं खाली पाडली. दोघींनी शेणा मातीनं लिपून अखंड भीत सारवून घेतली. भीत साजरीने हसरी दिसायला लागली. भीतीचा गुलजार वास सुटला. खरा अंगावरच्या झग्याचा पार पोतिरा झाला होता. जुन्या रातली आई हुबी राड झाली आली. घरात येऊन सारं होतं तिथं लावलं आणि मगच आईनं मी आंघोळा करून कपडं बदलली. घर नवं नवं दिसायला लागलं. खरं सारा दिस ह्यातच गेला. मी बाबाच्या चुन्याच्या गाडग्यातला चुना घेऊन त्याचं बेलट्यात पाणी केलं. साऱ्या घराच्या भित्तीवरनं बोटाचं ठसं उठवलं. आईनं हळदी कुकवाची बोटं वडून चूल पुजली. घट बसलं. पोटा पाण्यासाठनं लांब लांब गेलेली माणसं दर वर्षाप्रमाणे दसऱ्यात नवरातन बसायला गावात आली. आमची आईनी मंजीची आई बी नवरातन बसली होती. सारं गाव नटलं, माणसाने फुलून गेलं. अंतू आबाच्या घरात वाजंत्र्यांचं वाजा पिऊन पडलं. गावात भाताच्या बदल्यात केळं रताळं घालणारी कोण कोण जण आली. सगळ्या गावानं भातावर केळं रताळं घेतली. आईनं बी बुट्टी भरून रताळं आणली. ताका दुधातनं सगळ्यासनीच खायला येतील. भाताच्या सुगीत माणसाला भाकरी तुकडा खायला येळच मिळायचा नाही. तेव्हा रताळच उकडून भाजून खायला येत्यात. नवरत कर्यासंग सगळं गावच्या गाव या दिवसात केळं रताळं खायाचं. बाबानं लव्हाराकडनं दात्र्याच्या खुरप्यासनी दात्र्या काढून आणल्या. बाबा निसण्यावर सानचं इळं चोळीत होता. मी माळ्यावरच्या दोऱ्या काढल्या. पोरे बास झाल्या चार, आपण तिघच हाय. बाबा दोऱ्याकडनी बघित म्हणाला. मी रामानं शिळा भात ताटीत घेतला. त्याच्यावर डिस्कीतलं सांबार घेतलं, भात खाल्ला. पोरासनी घेऊन आल्याला तेवढा म्हसोबाचा एक ओपा कापतो. तू देवळातली आरती झाली की ये. या दिवसात आदरून पाऊस येतोय, त्याचा नेम कोणी सांगावा. आत्तापासूनच गदमात या.
बाबांना आईला सांगितलं आणि दोन उदकाड्या नारळ गुळ घेतला. मी, बाबा आणि रामा गिरटात भात कापाय आलाव. वावराच्या उशालाच हेळ्याच्या झाडाखाली म्हसोबा भात राखीत बसलेल्या माणसागत बसला होता. बाबानं त्याच्या पुढचा पालापाचोळा सफाई केला. एक उदकाडी लावली, एक वावरात लावली. म्हसोबा पुढं गुळ ठेवला. कुच्चीचा दगड घेऊन नारळ फोडला. पाण्याचा योक येडा म्हसोबावर ओवाळला. उरल्यालं पाणी रामाच्या टाळ्यात पागळलं. म्हसोबाला खोबऱ्याचा योग तुकडा ठेवला. वावरात योग तुकडा ठेवला. निवद दाखवला आणि बाबा हात जोडून पाया पडला. रामाने मी बी बाबाकडे एकटक बघित होतो. पोरानो, घ्या घ्या गुळ खोबरं, असं म्हणून बाबानं खुरप भातात घातलं. आम्ही गुळ खोबरं खाल्लं आणि बाबाच्या कडेला भात कापायच्या पाती धरल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.